मी आपल्याला एवढंच सांगतो की गुलामीची बंधनं झुगारून परकीयांच्या आक्रमणाला सडेतोड उत्तर देणाऱ्या छत्रपती संभाजी राजांकडून आपल्या सगळ्यांना प्रेरणा घेण्यासारखी आहे, एक आदर्श घेण्यासारखा आहे. आणि म्हणून त्यांचं जे बलिदान आहे हे कोणी विसरू शकणार नाही. आणि म्हणून मी आज या ठिकाणी राज्याचा मुख्यमंत्री म्हणून आपल्याला एक घोषणा आपल्यासमोर करू इच्छितो की जो आपला मुंबईतला लाईफलाईन रस्ता आहे, मुंबईची जी लाईफलाईन ठरणार आहे, हा कोस्टल हायवे जो आहे याला छत्रपती संभाजी महाराज यांचं नाव दिलं जाईल.
छत्रपती संभाजी महाराज की, एकनाथराव शिंदे साहेबांचा, छत्रपती संभाजी महाराज की, एकनाथराव शिंदे साहेबांचा.
आणि आणखी जे जे काही छत्रपती संभाजी महाराजांच्या आपण पुतळ्याचा उल्लेख केला आहे, एक अतिशय दिमागदार आपण त्या ठिकाणी याच मुंबईमध्ये आपण त्यांच्या नावाचं जे काय दिमागदार पुतळा असेल या कोस्टल हायवे परिसरामध्ये, हा कोस्टल हायवे या मुंबईची लाईफलाईन आहे. आणि म्हणून खरं म्हणजे त्यांच्या आठवणी जपण्यासाठी, त्यांच्या ज्या काही खानाखुणा आहेत त्या जपण्यासाठी किती प्रयत्न केला तरी त्यांच्या कर्तृत्वासमोर, त्यांच्या शौर्यासमोर त्या छोट्याच ठरतील. आणि म्हणून आज मी पुन्हा एकदा आजच्या या छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. काळकुटे पाटील, आपण जे म्हणालात, आणखी जे काही विषय आहेत मराठा समाजाचे, आरक्षणाचे, त्यांना सोयी सुविधा देण्याचे, मुख्यमंत्री आणि सरकार म्हणून ती आमची जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडू, एवढंच या प्रसंगी सांगतो.